नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. गेल्या काही वर्षापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अखेर मार्गी लागलेल्या आहेत. नगरपालिका असेल, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, लोकशाहीचा हृदयस्पंदन आज पुन्हा एकदा जोरात धडकायला लागला आहे आणि सगळ्या महाराष्ट्रामध्ये एकच धांदल उडालेली आहे. पहिल्या टप्प्यातील नगर परिषद आणि नगरपंचायती 288 ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत आणि 2 डिसेंबरला मतदान आणि 3 डिसेंबरला मतमोजणी, म्हणजे 3 डिसेंबरला या उमेदवाराचं भवितव्य ठरणार आहे. ही तारीख आता पूर्ण महाराष्ट्राच्या मनात कोरली गेलेली आहे आणि आता सर्वांच्या नजरा आहेत दुसऱ्या टप्प्याकडे, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका. आता मिळालेल्या माहितीनुसार निवडणुकीची घोषणा साधारणपणे 2 दिवसात होईल अशी विश्वसनीय माहिती सूत्राकडून मिळालेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, या निवडणुकीसोबतच राज्य विधिमंडळाचे अधिवेशन पुढे ढकलले जाऊ शकते. अधिवेशन तसं 8 ते 20 डिसेंबर दरम्यान होतं होण्याची शक्यता होती, पण आता नवीन तारखा ज्या आहेत ते 22 ते 30 डिसेंबरच्या दरम्यान होण्याची शक्यता आहे. कारण निवडणुका जिथे असते तिथे कायद्याची भाषा आणि लोकांच्या आशा याची सरमिसळ होते आणि त्यातूनच लोकशाहीला नवं जीवन मिळतं. आपण निवडणुकींना फक्त राजकारण समजतो, पण सत्य असं आहे, या निवडणुका म्हणजे गावाचा विकास, रस्त्याचा विकास, शाळेची दुरुस्ती, पाणी पुरवठा, आरोग्य सेवा, म्हणजे आपल्या रोजच्या जीवनाच्या निर्णय लागणाऱ्या गोष्टी या ठिकाणाहून घेतल्या जातात. सगळ्याच्या केंद्रस्थानी शेतकरी, तो निवडणुका पाहतोय, घोषणेचा गजावाजा ऐकतोय, पण त्याचं पोट यावरती भरते का, तर अजिबात नाही. त्याच्या घरात जे काही जाणार आहे त्या या निवडणुकीच्या बिगुलमुळं किंवा या निवडणुकीच्या सगळ्या गोष्टीमुळे जाते का, तर नाही. त्याला ह्या सगळ्या गोष्टीमुळे हमीभाव आतापर्यंत मिळालेला का, नाही. निवडणुका झाल्यावरती त्याला कोणी विचारतं का, विचारत नाही. या निवडणुका फक्त उमेदवाराबद्दल नाहीत, या निवडणुका शेतकरी, श्रमिक, युवक, महिला या सर्वांसाठी होणार आहेत, हे मतदार राजांनी लक्षात ठेवलं पाहिजे. 4 वर्ष झाल्यानंतर जेव्हा निवडणुकीचा मुहूर्त ठरतो तेव्हा गाव जिवंत होतात, कार्यकर्ते घराबाहेर पडतात, झेंडे उडायला लागतात, घोषणाबाजी सुरू होते, दादा, अण्णा, मामा, काकाच्या मागे घोषणाबाजी सुरुवात होते. पण एक प्रश्न मात्र अजून हवेत तरंगतोय, काम केलं की फक्त तोंडी आश्वासन दिले जातात, त्याचं पुढं काय भवितव्य आहे का?
त्याचं कामात रूपांतर होणार का? यावेळी आपण निवड करतोय मनाचा, गावाचा, भविष्यातील विकासाचा चांगला उमेदवार. आपण आज कागदावर कोणाचे नाव लिहिणार आहोत हेच ते उद्या आपल्या गावाचा प्रतिनिधित्व होणार आहे. आज ज्याला आपण आपलं मतदान देणार आहात तेच उद्या तुमचा विकास करण्याचा विकास दर होणार आहे. त्यामुळे मतदान करताना नीट मतदान करा, योग्य व्यक्तीला मतदान करा. तो एक तिकीटधारक नको, तो गावचा हक्कधारक असायला हवा. तो एक सांगकाम्या नको, एक तुमचा एक मुख्य व्यक्ती किंवा तुमचा एक नेता म्हणून त्यांनी तुमच्या आसपासच्या गावातील, गल्लीबोळातील, तुमच्या परिसरातील विकास करायला हवा. राजकारणाची नवी खेळी होऊ शकते. कोण कोणाशी, कोण कोणावर आणि कोण निवडणुकीनंतर कोणाला विसरणार, या सर्व गोष्टी आतापर्यंत मतदार राजा पाहतच आलाय. हे सर्व वेळोवेळी घडत राहील, पण जनता यावेळी आता मात्र हुशार झालेली दिसते, सहज आहे, सतर्क आहे आणि सगळ्यात महत्वाचं प्रश्न विचारायला जनतेमध्ये आता जनतेतले काही शिलेदार तयार झालेले आहेत. म्हणून महाराष्ट्र यावेळी फक्त मतदान करणार नाही, तर विचार करून विचारपूर्वक योग्य व्यक्तीला मतदान करणार, असंच सध्या चित्र आहे. जो बदल घडतोय, जो बदल घडणार आहे, ते सर्व काही मतदार राजाच्या हातामध्ये आहे. लोकशाहीला तुमच्या आवाजच जिवंत ठेवतो, गाव उभारणं तोच प्रतिनिधीचा निवड करतो आणि सगळ्यात महत्वाचं तुमचं मतदानच उद्याचा भारत घडवणार आहे. त्यामुळे मतदान करताना सतर्क राहा आणि योग्य व्यक्तीला मतदान करा, एवढंच आपण या निमित्ताने सांगणार आहोत. यावरती आपलं काय मत आहे आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.